मी एक शेतकरी NAGESH GANGAWANE. तर मित्रांनो, मी कट्टर शेतकरी हो आणि शेतीच करतो आणि शेतीच करणार हो अजून बी. पण शेतीले जोडधंदा म्हणून म्हणजे बाहेरल्या धंद्यातले पैसे घ्यायचे आणि वावराला लावायचे, म्हणजे आलेला माल आपला कायम राहील. नाही तर काय राहते, काळानुसार आपण काय करतो, उधार बी भरण घ्या, उधार औषध घ्या, त्या वावराला लावा आणि तोंडातून रक्त पडेल मेहनत करा आणि ते शेवटी मालाला भाव नाही, कवडी मोल भाव, आणि ते पैसे घ्या आणि ते लोकांना देऊन टाका. आपल्याला काय राहते मग, काहीच नाही. मग याले पर्याय म्हणून जोडधंदा म्हणून काहीतरी निवडावं म्हणलं तर जसं की उदाहरणार्थ आता आपण जर दूध डेअरी टाकतो म्हणलं का म्हशी म्हणजे दूध व्यवसाय करतो म्हणलं का बकऱ्या घेतो म्हणलं की लाख 2 लाख रुपये आरामशीर लागतात. तर कमी पैशात चालू होईल असं काय होईल, तर म्या जिल्ह्या ठिकाणी म्हणजे वाशिम आता बस स्टँड तर दक्षता पंप याच्या मधोमध आमची चिऊ नाश्ता सेंटर ही पहिली शाखा आहे. तर इथं शुद्ध खिचडी, कढी आणि चहा आणि भजे मिळतात मित्रांनो. तर भज्यामध्ये चमकुरा भजे, पालक भजे, सांबार भजे, मूंग भजे एवढे प्रकार ठेवले आम्ही. तर मित्रांनो, खरंच वाशिमकर आणि इतर महाराष्ट्रातली जनता या सगळ्याचे आभार मानतो मी की खरोखरच पहिल्या दिवसपासून अप्रतिम तुफान म्हणजे तुफान रिस्पॉन्स आहे आपल्या हॉटेलले. आणि आज रोजी मी खुश हो की मी हॉटेलचे पैसे शेती करतो, तर वावरातलं पीक पण मित्रांनो असं नंबर एक आहे सोन्यासारखं. धन्यवाद.